तासगाव कवठे महांकाळची नजर राजकीय भूकंपाकडे. निवडणुकीत तासगाव कवठे महांकाळ मतदारसंघात अनेक नाट्यमय घडामोडी पाहायला मिळाल्या. आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत देखील मतदारसंघात राजकीय भूकंप होण्याची चर्चा आहे. विशेषतः संजय पाटील आणि अनिता सगरे यांच्या गटाची भूमिका निर्णायक ठरणार आहे. बदलत्या राजकीय घडामोडीत आमदार रोहित पाटील आणि अजितराव घोरपडे यांची भूमिका देखील लक्षवेधी ठरणार आहे. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांसाठी संजय काका पाटील, रोहित पाटील लवकरच आरक्षण जाहीर होणार आहे. त्यापैकी पूर्वीच मतदारसंघातील प्रबळ नेत्यांनी वर्चस्वासाठी मोर्चे बांधणीला सुरुवात केलेली आहे. मात्र यावेळी बहुतांश नेत्यांकडून नवा राजकीय भूकंप घडवण्यासाठी ही रचना आखली जात असल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीच्या कवठे महांकाळ मतदारसंघात नाट्यमय घडामोडी झाल्याचे दिसून येणार आहे. तासगाव अनिता सगरे, अजितराव घोरपडे, रोहित पाटील यांच्याकडे लक्ष. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार रोहित पाटील यांची मतदारसंघातील भूमिका निर्णायक राहणार आहे. सद्यस्थितीत रोहित पाटील यांचे बहुतांश जिल्हा परिषद गटावर वर्चस्व. हे वर्चस्व अबाधित राखताना आमदार पाटील अन्य नेत्यांशी हातमिळवणी करतील का, यावरच अनेक समीकरणे अवलंबून राहणार आहेत. तासगाव आणि कवठे महांकाळ विधानसभा मतदारसंघासह जिल्ह्याच्या राजकारणाला कलाटणी देणारा पहिला भूकंप संजय पाटील यांच्या भूमिकेनं बसेल अशी चर्चा आहे. बुधवारी काका गटाचा मेळावा होतो आहे. या मेळाव्यानंतर जिल्ह्याच्या राजकारणात नवी कलाटणीची शक्यता आहे. लोकसभा निवडणुकीत विशाल पाटील यांना पाठिंबा दिलेल्या अजितराव घोरपडे यांनी विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करून राजकीय धक्का दिला. घोरपडे समर्थकांची राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार जयंत पाटील यांच्याशी सलगी दिसून येते आहे. त्यामुळे मिरज पूर्व भाग आणि कवठे महांकाळ तालुक्यात घोरपडे गट कोणती भूमिका घेणार याची उत्सुकता आहे. Bureau report, S B N Marathi.